नांदणी मठातील माधुरी हत्तीणीला vantara इथून परत आणण्याच्या मागणीनं kolhapurमधून जोर वाढलाय. याबाबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली या विषयावर उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न केले जाणार असल्याचं ठरलंय. बघूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
माधुरी हत्तीण kolhapurकरांची जीव की प्राण. सध्या गुजरातच्या vantaraमध्ये असलेल्या या माधुरीला परत आणण्यासाठी जोरदार लढा सुरू झालाय.
हा निर्णय निश्चितप्रमाणे भारत स्वतंत्र व्हायची तारीख यायच्या आत व्हावा.
यासाठी आता राज्य सरकार आणि मठ पुनर्विचार याचिका दाखल करणार आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis kolhapur जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसह संबंधितांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. हत्तीण परत आली पाहिजे ही आपल्या सर्वांची इच्छा. मठाने एक याचिका दाखल करावी, सोबतच राज्य सरकार सुद्धा याचिका दाखल करेल. हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरसह राज्य सरकार एक टीम तयार करेल. हत्तीणीची काय व्यवस्था केली सरकार सुप्रीम कोर्टात सांगेल. हत्तीणीची निगा राखण्यासाठी सरकार आवश्यक सर्व मदत करेल. रेस्क्यू सेंटर, आहाराबाबत सुद्धा सरकार सुप्रीम कोर्टाला आश्वस्त करेल.
या माधुरी हत्तीच्या निमित्तानं एकदा पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन मठाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि महाराष्ट्र सरकार त्याला इंटरव्हेन्शन हा त्याच्यामध्ये पार्टी होईल इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल करेल आणि ही सर्वसामान्य जनतेची जी काही जनभावना आहे ती महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मांडू.
पार्टी
पेटाला तक्रारीमध्ये आहे की याच्यासाठी एन्क्लोजर किंवा त्याच्या हेल्थ रिझनसाठी त्यांनी त्या ठिकाणी हाय पॉवर कमिटीकडे मागण्या केल्या होत्या. ह्या सगळ्या फॅसिलिटीज राज्य शासनाच्या वतीनं उभ्या करण्याचा निर्णय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतलाय की जेणेकरून त्यांचं संवर्धन, संगोपन आणि त्याच्यावर योग्य ते उपचार खऱ्या अर्थानं होण्याच्या दृष्टिकोनातनं ते हा निर्णय झाला.
गेली चौतीस वर्ष माधुरी हत्तीण नांदणी मठामध्ये होती. मात्र पेटाच्या याचिकेनंतर माधुरी हत्तीणीची रवानगी गुजरातच्या vantara सेंटरमध्ये झाली. पण माधुरीचा विरह नांदणीकरांना सहन होत नाहीये. त्यामुळे सर्व महाराष्ट्र आता माधुरीसाठी एकवटताना दिसतोय. याचीच मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी दखल घेतली. मंत्रालयामध्ये तातडीची बैठक घेतली. राज्य सरकार पूर्ण ताकदीने नांदणी मठासोबत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केलं.
गव्हर्नमेंटची भूमिका, सरकारच्या वन खात्याची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असणार. ही भूमिका जर सक्षमपणे सरकारनं मांडली सुप्रीम कोर्टात तरच हा हत्ती मिळायला आम्हाला मदत त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून बॉल आता सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सरकार कशा पद्धतीनं भूमिका मांडते. आज तरी सकारात्मक भूमिका सरकारनं घेतलेली आहे, आम्ही त्याचं निश्चितपणे स्वागत करतो.
ती हत्तीण महाराष्ट्रात असायला पाहिजे का, तर दुमत नाही, असायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की हा निर्णय कुठून झालेला आहे, तर कोर्टातून झालेला आहे. आता मुख्य गोष्ट हीच राहते की साधारणपणे वंताराला का पाठवलंय, तर तिची काही औषधे असतील किंवा काही असेल, मला वाटतं काही फ्रॅक्चर झाले, सगळं मेडिकल रिपोर्ट आला असेल. पण मुख्य गोष्ट हीच राहते की सरकार काय भूमिका घेत आहे, सरकार अपीलमध्ये जाणार आहे का, सरकार काही पुढे तांत्रिक पावलं किंवा जी काही लीगल पावलं टाकायला लागतात ती टाकणार आहे का, की नुसतं चर्चेवर राहणार आहे.
माधुरी हत्तीणीसाठी वंतारामध्ये विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. त्यामुळे माधुरी पुन्हा नांदणी मठात आल्यास तिच्यासाठी वंताराप्रमाणेच सोयी सुविधा वन खात्याकडून उभारण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलंय.
जी व्यवस्था वंतारामध्ये जी आहे, वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी आणि वंताराचे अधिकारी, पेटाचे अधिकारी म्हणून ती व्यवस्था त्याच मठामध्ये उभं करण्याची भूमिका आता शासनाने पॉझिटिव्हली त्या ठिकाणी दाखवली आणि ह्या सगळ्या निर्णयात पॉझिटिव्ह शासन माननीय फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी दिसत आहेत.
माधुरी किंवा महादेवी हत्ती हा नांदणी मठामधल्या एका परंपरेचा भाग होता. गेली अनेक वर्ष, पस्तीस वर्ष त्या मठामध्ये तो माणसांच्या मध्ये रुळलेला हत्ती आहे. तो काही जंगली हत्ती नाही, त्यामुळे त्याला ज्या वातावरणात आत्ता नेलेला आहे ते तिथल्या वातावरणामध्ये तो रुळेल की नाही हे माहीत नाही, परंतु नांदणीमध्ये त्याला पुन्हा येणं हे आमच्या धार्मिक परंपरेच्या दृष्टीने आवश्यक आहे.
कोल्हापूरकरांचा लढा, राज्य सरकारचा पुढाकार यामुळे माधुरी हत्तीण पुन्हा कोल्हापुरात परतणार अशी आशा निर्माण झालेली आहे. मात्र त्यासाठी पूर्ण तयारीनिशी न्यायालयात उतरावं लागेल हे मात्र नक्की. सुशांत सावंत, pudhari news, मुंबई.